नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, बच्चूभाऊ कडू यांची शेतकरी यात्रा अमरावती जिल्ह्यातून निघून वाशिम जिल्हा, वाशिम नंतर यवतमाळ जिल्हा असा दौरा. त्यांचा दौरा म्हणजे तुफानी दौरा. बच्चूभाऊ कडू यांचा शेतकरी तुफानी दौरा. यांचा दौरा प्रत्येक गावच्या खेडे भागाच्या पांदन रस्त्यानं दौरा काढला मित्र त्यांनी. मेन रोडनं नाही, गाड्या घोड्यानं नाही, पांदन रस्त्यानं दौरा काढला बच्चूभाऊ कडू यांचा तुफानी दौरा.
भावनाओं का मुद्दा है ना, धर्म की भावना, धर्म के भावना में लोग बह जाते हैं, जाति के भावना में बढ़ जाते हैं, मराठी और हिंदी के भावना में बढ़ जा बह जाते हैं, लेकिन ये हमारी हक की मांग है.
शेतकऱ्याच्या प्रश्नावर शेतकऱ्याचा सातबारा कोरा तर कराच रे बापा, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. या सरकारने मालाला भाव द्यायला पाहिजे.
हम हक के लिए लड़ने वाले हैं.
त्या, त्या का त्यांचे आल्यानंतर चिरकुट्या मार्गे बेलोरा, बेलोरा तुपटाकळी, तुपटाकळीला आल्यानंतर तुपटाकळी वासी वासियांनी, तुपटाकळीच्या नागरिकांनी, शेतकऱ्यांनी त्यांची बैलगाडीमध्ये त्यांचं स-, स्वागत केलं.
कौन कौन से जाति का है, कौन से पार्टी का है, हमें कोई लेन देन नहीं. हम किसान की औलाद है, किसान के लिए लड़ेंगे.
बैलावर झुला टाकल्या, बैलाची गाडी त्या कॅनॉलपर्यंत नेली बेलोराच्या टाकळीवाल्यांनी आणि बैलगाडीवर बच्चू भाऊला बसवलं. बच्चू भाऊ कडू, ओम प्रकाश बच्चू भाऊ कडू, माजी राज्यमंत्री आणि माजी आमदार, शेतकऱ्याच्या प्रश्नावर तुफानी दौरे काढत आहेत आणि शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांना जागृत करत आहे, जनतेला जागृत करत आहे आणि दिव्यांग संघटनेला जागृत करत आहे. दिव्यांग संघ दिव्यांग संघटनेची मागणी घेत असतात हमेशा, ते शेतमजुराची मागणी घेत असतात. जनतेच्या जनहितार्थ त्यांचा दौरा आहे, शेतकरी हितार्थ. त्यांच्या दौऱ्यात त्या टाकळीवाल्यांनी त्यांच्या तिथे बैलगाडीनं स्वागत केलं. बैलगाडीत बसले ते बैलावर झुला टाकून आपल्याला दिसत आहे मित्र. त्या ठिकाणी दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब, वैजनाथ मुंडे यांनी त्यांच्या पोलीस स्टाफसह चोख बंदोबस्त केला. ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेबांनी पोलीस स्टाफसह चोख बंदोबस्त केला. बच्चूभाऊ कडू यांचा चोख बंदोबस्त करताना आपल्याला दिसत आहे. ट्रॅफिकमध्ये छायाताई खंडारे, मोहम्मद इ-, इम्रान हे आपल्याला दिसत आहे आणि अधिक ट्रॅफिकवाले दोन तीन ट्रॅफिकवाले आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. A P I, P S I, A S I, जमादार आणि ठाणेदार वै-, ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब, त्यांच्यासमोर पत्रकार मंडळी दिसत आहे. एवारे पत्रकार टाकळीवाले, ग्रामीण पत्रकार संघटनेचे, संघर्षवादी पत्रकार संघाचे अशोक जाधव साहेब, कांबळे साहेब, किशोरभाऊ कांबळे, बरेचसे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी दिसत आहे. न्यूज चॅनलवाले बच्चूभाऊ कडू यांची बैलगाडीवर जाहिरात बाईट घेताना दिसत आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.